आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. दिल्लीमधील लाल किल्ला परिसरात उभ्या असलेल्या कारमध्ये मोठा स्फोट झालाय. या कारमधील स्फोट एवढा मोठा झालाय की आजूबाजूच्या इमारतीच्या काचा फुटलेल्या आहेत. कारमध्ये स्फोट झाल्यानंतर आजूबाजूला उभ्या असलेल्या दोन कारला आग लागली आहे. दिल्लीमध्ये सध्या खळबळ उडाली आहे. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. संध्याकाळी 6:45 कारमध्ये मोठा स्फोट झालाय. दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. आगीचे मोठे भडके या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात आगीने पेट घेतली आहे. गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये एक कार उभी होती. याच कारमध्ये हा स्फोट झालेला दिसून येतोय. स्फोट झाल्यानंतर लोकांमध्ये भीतीचं वातावरण या ठिकाणी पसरलंय. लोकांनी घटनास्थळी केलेली गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. ही गाडी लाल किल्ला परिसरात मेट्रोच्या गेट क्रमांक 1 वर उभी होती. स्फोट झाल्यानंतर काही काळासाठी येथे गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आहेत. कारमधील स्फोटानंतर आग लागली आहे. हीच आग विझवण्याचा प्रयत्न आता अग्निशमन दलाकडून केला जातोय. दुसरीकडे बॉम्ब शोधक पथकही घटनास्थळी दाखल झालंय. हे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आग लागलेली या ठिकाणी पाहायला मिळते. हा स्फोट नेमका कशामुळे झाला, त्यामागचं नेमकं कारण काय आहे याचा तपास आता घेतला जातोय. फायर ब्रिगेड या ठिकाणी पोहोचलेला आहे. त्यांनी मदत कार्य सुरू केलं आहे. लाल किल्ल्याचा हा परिसर नेहमीच गजबजलेला असतो. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ पार्किंगमध्ये असलेल्या कारमध्ये हा स्फोट झालाय. या घटनेनंतर दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय.